आमदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात खामगाव शहरात तिरंगामय वातावरण. देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साजरा होत असलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात भाजपच्या वतीने आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत सहभागी नागरिकांमध्ये देशभक्तीचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे खामगावमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजची नवीन पिढी, आजचे नवीन तरुण यांच्या मनामध्ये देशभक्तीचा एक जज्बा जागृत झाला पाहिजे, देशभक्ती जागृत झाली पाहिजे आणि देशाप्रती आपण काहीतरी कर्तव्य ठेवतो ही भावना जागृत झाली पाहिजे या दृष्टीने, आणि आपली राष्ट्रीय एकात्मता अबाधित राहिली पाहिजे. भारत असा एकमेव देश आहे ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभर हा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. तेरा तारीख आम्ही तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आयोजन केलं होतं आणि आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रतिसाद यामध्ये म्हणजे अबालवृद्ध म्हणजे तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत सर्व देशभक्त प्रेमी नागरिक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये समावेश झाले होते. या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या पंधरा तारखेला प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरी घरावर तिरंगा फडकवला पाहिजे. तिरंगा आपल्या देशाची आन बान शान आहे, आपल्या देशाचा गर्व आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे आणि म्हणून प्रत्येकानं आपल्या देशाचं गर्वाचं प्रतीक तिरंगा हा आपल्या घरी फडकवला पाहिजे. हर घर तिरंगा हा लागलाच पाहिजे. हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून आज आम्ही दिला आहे.